दीपक, गाडी लवकर काढ, आपल्याला निघायला उशीर होत आहे. आज खूप गरमी आहे, सूर्यही वर आहे. जर आपण अजून थोडा वेळ थांबलो तर आपल्याला मंदिरात पोहोचण्यास उशीर होईल. खोलीत तयार होताना दीपक म्हणतो, मी फक्त दहा मिनिटात तयार होतो. तू सगळं जेवण बनवलंस की नाही? तू सर्व जेवण पॅक कर आणि एका बॉक्समध्ये ठेव. आणि हो, मंदिराजवळ गरीब लोक आहेत, त्यांच्यासाठीही प्लेटा ठेव, जेणेकरून आपण त्यांना एका रांगेत बसवून खाऊ घालू शकू. तुम्ही काळजी करू नका, मी सगळं सामान पॅक केलं आहे. आज आपल्या लग्नाचा पाचवा वाढदिवस आहे, तर सर्वप्रथम आपण मंदिरात जाऊ आणि गरिबांना जेवण देऊ. सर्व सामान गाडीत ठेवल्यानंतर दीपक आणि मोनिका मंदिराकडे निघाले. मंदिराच्या पायऱ्यांजवळ बरेच गरीब लोक बसले होते. काही भिकारी होते जे खाण्यापिण्याची मागणी करत होते. जेव्हा मोनिका गाडीतून अन्नपदार्थ काढते तेव्हा छोटी छोटी मुले तिला सर्व बाजूंनी घेरतात. सर्व मुलांना आणि भिकाऱ्यांना दीपक सांगतो, तुम्ही सर्वजण रांगेत बसा, सर्वांना जेवण मिळेल. इथे तुम्हाला उन्हात बसण्याची गरज नाही. समोर पिंपळाचे झाड आहे, त्याखाली बसा, आम्ही तुम्हा सर्वांना जेवण देतो. दीपक सर्वांना एका रांगेत बसवतो आणि तो प्लेटा सर्वांसमोर ठेवतो. मोनिका सर्वांच्या ताटात जेवण वाढू लागते. सगळेजण मोठ्या आवडीने जेवण करत होते. तेवढ्यात मोनिकाचे लक्ष एका वृद्ध महिलेवर जाते, जिने साडीच्या पल्लूने तिचा संपूर्ण चेहरा झाकला होता. तिच्या हातांची सुजलेली त्वचा पाहून असे दिसते की ती खूप म्हातारी आहे. मोनिका त्या आईकडे जाते आणि म्हणते, आई, तुम्ही इतक्या उन्हात का बसला आहात आणि तुम्ही तुमचे संपूर्ण डोके आणि चेहरा का झाकला आहे? आता तुम्ही ते उघडा आणि तुमचे जेवण आरामात करा. मोनिकाचे शब्द ऐकून त्या म्हाताऱ्या महिलेला धक्काच बसला. मग तिने तिची प्लेट उचलली आणि दुसऱ्या बाजूला तोंड करून बसली. तिची अस्वस्थता पाहून मोनिका म्हणते, बरं ठीक आहे आई, तुम्ही जसे आहात तसेच बसून राहा, तुम्ही मागे तोंड करून बसू नका. मग मोनिकाची नजर त्या वृद्ध आईच्या हातावरील टॅटूवर पडते, जे पाहून तिला धक्काच बसतो, कारण तिच्या आईच्या हातावरही असाच टॅटू होता. मोनिका म्हणते, आई, तुम्ही हा टॅटू कधी काढला आहे? माझ्या आईच्या हातावरही असाच टॅटू आहे. मी लहान असताना मी माझ्या आईसोबत जत्रेत गेलो होतो, तेव्हा माझ्या आईने तिच्या हातावर असाच एक मोरपंखाचा टॅटू बनवून घेतला होता. माझ्या आईला मोराची पिसे खूप आवडतात. मोनिकाचे म्हणणे ऐकल्यानंतर ती लगेचच तिच्या साडीने तिचा हात लपवण्याचा प्रयत्न करते. मोनिका वारंवार प्रश्न विचारते तेव्हा ती वृद्ध महिला खूप अस्वस्थ होते आणि ती तिची साडी ओढून डोके, चेहरा आणि हात झाकण्याचा प्रयत्न करते.
तेव्हा दीपक म्हणतो, मोनिका, तू त्या म्हाताऱ्या आईजवळ का उभी आहेस? तुझ्या प्रश्नांमुळे त्या आई नीट जेवूही शकत नाहीत. मी त्यांना जेवण वाढतोय, तू बाकीच्या मुलांना जेवण वाढ. असे म्हणत दीपक मोनिकाच्या हातातून पुरीचा भांडा घेतो. अचानक पुरीचा भांडा दीपकच्या हातातून निसटला आणि जमिनीवर पडला. त्यामुळे टिफिनमधील अर्ध्याहून अधिक पुऱ्या जमिनीवर पडल्या. त्या आईने जमिनीवर पडलेल्या पुऱ्या पटकन उचलल्या आणि त्यावरील धूळ साफ करायला सुरुवात केली. तेव्हा दीपक म्हणाला, आई तुम्ही हे खाऊ नका, आता या पुऱ्या धुळीने माखल्या आहेत. तर त्या आई म्हणतात, काय होत नाही जर त्या धुळीने माखलेल्या असतील तर मी त्या पुऱ्या साफ करून खाईन. आता माझ्याकडे दोन दिवसांसाठी जेवण आहे. कधी कधी असं होतं की मला दिवसभर जेवण मिळत नाही. मला रिकाम्या पोटी झोपावे लागते. मी कधी कधी फक्त पाणी पिते आणि झोपते. आता मला दोन दिवस जेवणाची काळजी करण्याची गरज नाही. या पुऱ्या माझा दोन दिवस पोट भरतील. तेव्हा मोनिका पाहते की त्या आईच्या हातावर अनेक भागांवर जखमा आहेत. ती विचारण्याचा प्रयत्नही करते, आई तुमच्या हाताला ही दुखापत कशी झाली आहे आणि तुम्ही ते डॉक्टरांना दाखवले आहे की नाही? दुखापतीवर खूप माशा बसल्या होत्या. जखम खूप खोल होती. ती आई आता थकत चालली होती. तिचे लक्ष फक्त पुरी उचलण्यावर केंद्रित होते. खरंच ही पोटाची आग सर्वात विचित्र असते. जर पोट भुकेले असेल तर तुम्हाला काही ऐकू येत नाही आणि दिसतही नाही. भूक खूप निर्दयी असते. मला माझी पुरी घेऊ दे असे म्हणत त्या आईने सर्व पुऱ्या तिच्या प्लेटमध्ये ठेवल्या आणि निघण्यासाठी उठल्या. अचानक वारा सुटला आणि त्या आईच्या डोक्यावरील साडीचा पल्लू घसरला आणि खाली पडला. त्या आईचे डोळे मोनिकाच्या नजरेला भिडले. जेव्हा मोनिकाच्या नजरा आईकडे गेल्या, त्या आईला पाहून मोनिका आणि दीपकच्या पायाखालची जमीन सरकली. मोनिका धावत तिच्याकडे गेली आणि तिला मिठी मारली आणि रडू लागली. आई, हे तुझ्या सोबत कसं झालं? आई, तू भाऊ आणि वहिनीसोबत अमेरिकेला गेली होतीस ना? मग तू इथे कशी आलीस आणि तू या परिस्थितीत का आहेस? तुझ्या डोक्यावर एकही केस नाहीये. तू तुझे सर्व केस का कापलेस? तिच्या स्वतःच्या आईला अशा अवस्थेत पाहून मोनिकाचे अश्रू थांबत नव्हते. ती तिच्या आईला पुन्हा पुन्हा मिठी मारून रडत होती. दुसरीकडे आई, ज्यांचे नाव सावित्री आहे, त्यांना तिच्या मुलीला समोर पाहून धक्काच बसला. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हते. त्या फक्त त्यांच्या मुलीकडे पाहून त्याही सतत रडत होत्या. मग सर्वांना लवकर जेवू घातल्यानंतर सावित्रीजी आणि मोनिका पिंपळाच्या झाडाखाली एका ठिकाणी बसतात. त्या दोघीही बराच वेळ रडत राहतात. मग मोनिका म्हणते, आई, आता माझ्या हृदयाचे ठोके वाढत आहेत. तू इथे कशी आलीस ते मला सांग. आतापर्यंत मला फक्त एवढेच माहीत होते की तू भावासोबत अमेरिकेत खूप चांगली राहत आहेस.
मी गेल्या आठवड्यातच भावाशी बोलली तर तो म्हणाला की तुझी तब्येत ठीक नाहीये, म्हणूनच मी दोन महिने तुमच्याशी बोलू शकली नाही. आज मी तुमच्याशी बोलून पूर्ण दोन महिने झाले आहेत. गेल्या आठवड्यात मी भावाशी बोलली तेव्हा मी त्याला तुझ्याशी बोलू देण्याची विनंती केली. मग तो म्हणाला की तू औषध घेतले होतेस आणि तू झोपी गेली आहेस. तुझ्यावर औषधाचा परिणाम जास्त होतो, म्हणूनच तुला खूप झोप येते. मी तुला वारंवार फोन करून त्रास दिला नाही, कारण पहिली गोष्ट म्हणजे तुझी तब्येत ठीक नाही आणि त्याशिवाय तुझ्यावर औषधांचा परिणाम आहे. अजून म्हणजे भारत आणि अमेरिकेत दिवस आणि रात्रीच्या वेळेत फरक आहे. कधी मी व्यस्त असते तर कधी तिथे भाऊ व्यस्त असतो, यामुळे मी दोन महिने तुझ्याशी बोलू शकली नाही. पण तू इथे कशी आलीस आणि भाऊ आणि वहिनी कुठे आहेत हे मला अजूनही समजत नाहीये. पण सावित्रीजी त्यांच्या मुलीला काहीही सांगण्याच्या स्थितीत नव्हत्या. जणू काही त्यांच्या हृदयात मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या डोळ्यांतून फक्त अश्रू वाहत होते, त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. तेव्हा दीपक म्हणतो, मोनिका आत्ता तू आईला काहीही विचारू नकोस. आधी त्यांना आपण घरी घेऊन जाऊया, मग तू आरामात बस आणि त्यांच्याशी सर्व गोष्टींबद्दल बोल. तेव्हा मोनिका बोलते, तुम्ही बरोबर आहात. तेव्हा दीपक बोलतो, पण त्यांना घरी नेण्यापूर्वी आईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवे. तुला दिसत नाहीये का मोनिका? आईंच्या हातावर अनेक ठिकाणी जखमा आहेत, त्यांच्या हातावर माश्या गुंजत आहेत, त्यांना संसर्ग झाला आहे. आधी आपण त्यांच्यावर उपचार करू आणि त्यानंतरच आपण आईंना घरी घेऊन जाऊ. मोनिकाने तिच्या आईचा हात धरला आणि तिला गाडीकडे नेले. मग जवळच उभे असलेले इतर लोक बोलू लागले, ही तुझी आई आहे का? मोनिका म्हणते, हो, ही माझी आई आहे. तिथे उभ्या असलेल्या दोन महिला बोलू लागतात, किती दुर्दैवी आई आहे ही. मुले असूनही आई घरोघरी भटकत आहे. मी गेल्या दोन महिन्यांपासून या वृद्ध महिलेला पाहत आहे. या मंदिराच्या पायऱ्यांवर भीक मागत आहेत आणि प्रसादाने त्या पोट भरत आहेत. मग दुसरी बाई म्हणते, अरे त्यांचा मुलगा सूट आणि बूट घालून कसा आला होता ते तुम्ही पाहिले नाही का? आणि त्याने या आईंना मंदिराच्या पायऱ्यांवर बसून ठेवले. बरेच दिवस या म्हाताऱ्या आई आपल्या मुलाला शोधत वेड्यासारख्या इकडे तिकडे भटकत राहिल्या. त्या शुद्धीवर नव्हत्या आणि त्यांना त्यांच्या मुलाच्या आणि सुनेचा पत्ताही सांगता येत नव्हता. हो हो, मी ते पाहिले होते. जेव्हा या म्हाताऱ्या आई आल्या होत्या तेव्हा त्यांचे केस खूप सुंदर होते. केस विस्कटलेले असले तरीही त्यांचे केस कंबरेखाली होते. इतके सुंदर केस मी यापूर्वी कधीही पाहिले नव्हते. पण त्या काहीही करू शकत नव्हत्या. मंदिराच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे केस कापले, कारण या म्हाताऱ्या आईला स्वतःचीही जाणीव नव्हती.
खूप गरमी होत होती. केस न धुतल्यामुळे केसांमध्ये उवा झाल्या होत्या. त्या दिवसभर खाजवत होत्या आणि वेड्यासारख्या फिरत होत्या. या आईंना त्यांच्या केसांमुळे खूप त्रास होत होता. म्हणूनच मंदिराच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे सर्व केस कापले, त्यांची टक्कल केली. त्यांना हेही कळलं नाही की त्यांचे केस कापले गेले आहेत. दीपकने सावित्रीजींना जवळच्या शहरातील रुग्णालयात उपचारासाठी नेले. डॉक्टरांनी सावित्रीजींचे हात स्वच्छ केले आणि त्यांच्यावर औषध लावले. मग दीपक औषधे गोळ्या आणण्यासाठी बाहेर जायला निघतो. तेव्हा मोनिका दीपकचा हात धरून म्हणते, माझ्या आईसोबत काय झाले आहे हे मला काहीच समजत नाही. आईसोबत काय झाले आहे मला काहीच माहीत नाही. आजच्या आधी मला कधीच इतके असहाय्य वाटले नव्हते. मग घरी आल्यावर मोनिका तिच्या आईला छान आंघोळ घालते, तिला स्वच्छ कपडे घालायला लावते, कारण तिची आई गेल्या दोन महिन्यांपासून एकच साडीवर आहे, जी पूर्णपणे फाटली होती आणि खूप घाणेरडी झाली होती. मग ती तिच्या आईला पोटभर जेवू घालते. आज इतक्या दिवसांनी सावित्रीजींनी स्नान केले होते. आंघोळीनंतर मोनिका त्यांना पोटभर जेवण देते. जेवण केल्यानंतर सावित्रीजी शांत झोपतात. तेव्हा मोनिका दीपकला सांगते, मी एकदा माझ्या भावाला फोन करून विचारते की आई कुठे आहे. शेवटी त्याने आईला त्याच्या सोबत नेले होते. ती या अशा परिस्थितीत कशी आली? पण भारतात अजूनही दिवस होता, तर अमेरिकेत रात्र झाली होती. म्हणूनच मोनिका तिच्या भावाशी बोलण्यासाठी संध्याकाळची वाट पाहू लागली. संध्याकाळ होताच मोनिका तिच्या भाऊ राकेशला फोन करते. दुसऱ्या बाजूने राकेश पूर्णपणे बेफिकीरपणे बोलत होता. बोल मोनिका, काय झालं? आज तू मला सकाळी लवकरच फोन केलास. तेव्हा मोनिका म्हणाली, हो भाऊ, मला आईची खूप आठवण येत होती. मला वाटलं आईशी बोलावं. मी तिच्याशी बोलून बराच वेळ झाला आहे. मला आईला बघायचे आहे. मी व्हिडिओ कॉलिंग करते. मोनिका पटकन तिच्या भावाला व्हिडिओ कॉल करते. राकेश म्हणतो, मोनिका, आई सध्या तिच्या खोलीत झोपली आहे. तुला माहिती आहेच की तिची तब्येत ठीक नाहीये. औषधाचा परिणाम इतका जास्त आहे की ती नऊ वाजण्यापूर्वी उठत नाही. जर तुला माझ्यावर विश्वास नसेल तर मी तुला दाखवतो. असे म्हणत राकेश दुसऱ्या खोलीत जातो, जिथे त्याच्या पत्नीने आधीच एका चादराखाली दोन उशा ठेवल्या होत्या आणि त्यावर चादर झाकली होती, ज्यामुळे तिथे कोणीतरी झोपले आहे असे वाटत होते. चादरीने झाकलेल्या उशांकडे पाहत राकेश म्हणतो, बघ मोनिका, आई अजूनही झोपली आहे. तिला आता उठवणे योग्य नाही. तू नंतर कधीतरी आईशी बोल. भावाचे खोटे बोलणे ऐकून मोनिकाचे संपूर्ण शरीर पेटून उठले. तिचा भाऊ किती खोटे बोलत होता हे जाणून तिला धक्काच बसला. ती मनात बोलत होती, आई माझ्या घरी माझ्यासोबत झोपली आहे आणि माझा भाऊ खूप हुशारीने खोटे बोलला. आता तिला तिच्या भावाचे आणि वहिनीचे खोटेपणा समजतो की ते दोघेही खोटे बोलत आहेत. आता तिला आईकडून सगळं विचारण्याची उत्सुकता वाटत होती. तिची आई कधी उठेल आणि ती तिला विचारेल की हे सर्व कसे घडले.
संध्याकाळी ती चहा बनवते आणि तिच्या आईकडे येते. इतक्या दिवसांनी शांत झोप लागल्याने सावित्रीजींना खूप बरे वाटते. मुलीला पाहून त्यांना अचानक धक्का बसतो, कारण गेल्या दोन महिन्यांपासून त्यांना पायऱ्यांवर राहण्याची सवय झाली होती. त्या गेल्या दोन महिन्यांपासून इतक्या छान झोपल्या नव्हत्या. तेव्हा मोनिका बोलते, आई तू चहा घे, तुला बरं वाटेल. आई, असे काय झालं की तू गेल्या दोन महिन्यांपासून मंदिराच्या पायऱ्यांवर राहत आहेस? मी मूर्ख आतापर्यंत हेच विचार करत होती. तू अमेरिकेत भावासोबत खूप आरामात राहत आहेस. तू तर इकडे तिकडे भटकत होतीस. माझ्या मनात एकदाही का आले नाही? गेल्या दोन महिन्यांपासून भाऊ आणि वहिनी मला तुझ्याशी बोलू देत नव्हते. आई, तू भारतात होतीस, मग तू आम्हाला भेटण्याचा प्रयत्न का केला नाहीस? आजच्या काळात प्रत्येकाकडे फोन आहे. तू माझ्याशी संपर्क साधू शकली असतीस. बेटा, मी कशी करणार होती? पहिले म्हणजे मला तुझा नंबर आठवत नव्हता आणि दुसरे म्हणजे तुझ्या भावाने आणि वहिनीने मला सांगितले की तुम्हीही कॅनडामध्ये राहायला गेला आहात, कारण दीपकला कॅनडामध्ये नोकरी मिळाली आहे. मग मी कोणाकडे जाऊ? मी कोणाकडे मदत मागावी? आई, भाऊने तुला एवढं मोठं खोटं सांगितलं का? आम्ही कधीच कॅनडाला जाण्याचा विचारही केला नव्हता. आता मला सगळं काही समजतंय. भाऊ तुझ्याशी असा खोटा का बोलला, जेणेकरून तू भारतात येऊन मला भेटण्याचा प्रयत्न करू नये. जर तू मला भेटली असती तर मग भावाचे खोटे उघड झाले असते, त्याचे गुपित उघड झाले असते. म्हणूनच त्याने तुला एवढं मोठं खोटं सांगितलं आणि तुला इथे सोडून दिलं. आई, मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा भाऊ आणि वहिनी घरी आले होते. त्याने मलाही फोन केला होता, मोनिका तू पण घरी ये, मी दोन वर्षांनी भारतात येत आहे. आपण सर्वजण आईसोबत राहू. आता आपले वडीलही नाहीत, गावी आई एकटी आहे. आपण दोघे तिच्यासाठी सर्व काही आहोत. मग इतक्या दिवसांनी आपण सगळे घरी एकत्र का राहू नये? जेव्हा मी घरी आली तेव्हा तर भाऊ तुला त्याच्यासोबत अमेरिकेला घेऊन जाण्याबद्दल बोलला होता. मीही या मुद्द्याला आनंदाने सहमती दिली, कारण मला माहीत होते की आता बाबाही नाहीत, मी पण विवाहित आहे, तू एकटी राहते. आणि मग काही दिवस एकत्र राहिल्यानंतर, सर्व औपचारिकता पूर्ण केल्यानंतर भाऊ आणि वहिनीने तुला त्यांच्यासोबत अमेरिकेला घेऊन गेले. मला हे इथपर्यंत माहीत आहे. त्यानंतर तिथे काय घडलं आई? आता तूच मला सांग. मला आता खूप अस्वस्थ वाटत आहे. माझे मन खूप घाबरले आहे. तेव्हा सावित्रीजी रडत रडत म्हणतात, बेटा, जेव्हा मी सुने आणि मुलासोबत अमेरिकेला गेली होती तेव्हा दोघांनीही मला काही दिवस त्यांच्यासोबत चांगले ठेवले. पण हळूहळू सून घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायची. कधीकधी ती माझ्या मुलाला काही पण सांगायची. त्यामुळे माझा मुलगाही माझ्यावर चिडायचा आणि तो बोलायचा, आई तू गावात खूप काम करायचीस, जर तू तुझ्या सुनेसोबत इथे थोडे काम केले तर काय होईल? आणि तुला माहिती आहेच, अमेरिकेत मोलकरीण शोधणे किती कठीण आहे.
सर्व काम स्वतः करावे लागते, म्हणून तुला तुझ्या सुनेला कामात मदत करावी लागेल. मुलगा आणि सून दोघेही घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घेऊ लागले. जेव्हा मी ते करू शकत नव्हती तेव्हाही ते घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायची. एके दिवशी सुनेची तब्येत ठीक नव्हती. सून डॉक्टरकडे गेली. ती परत आली तेव्हा ती तिच्या खोलीत काहीतरी बोलत होती. खोलीजवळ एक स्वयंपाकघर आहे, मी तिथे चहा बनवत होती. मुलगा आणि सून इतक्या मोठ्याने बोलत होते की मला सगळं स्पष्ट ऐकू येत होतं. सून बोलत होती, राकेश, ज्या उद्देशाने तू तुझ्या आईला इथे आणले आहेस आज ते अर्धे पूर्ण झाले आहे. हो, तू खरं बोलत आहेस. आपण आपल्या बाळाची योजना आखली होती, पण इथे बाळंतपणानंतर मोलकरणीला कामावर ठेवणे खूप महाग आहे. आपले सर्व पैसे मोलकरणीवर खर्च होतील. म्हणूनच आपण दोघांनी काळजीपूर्वक विचार करून तुझ्या आईला सोबत आणले. आता मला वर्षभर तुझ्या आईकडून चांगली सेवा मिळेल. मुलगा आणि सून माझ्यासोबत असे काही करतील याची मला जाणीवही नव्हती, कारण मुलाचे आणि सुनेचे शब्द माझ्या कानात बाणासारखे घुसत होते. आतापर्यंत मी ते घर माझ्या मुलाचे आणि सुनेचे घर समजून काम करत होती, पण आज जेव्हा मी सुनेला आणि मुलाला असे म्हणताना ऐकले तेव्हा तर माझ्या विश्वासच बसत नव्हता. उलट त्यांनी मला घरची मोलकरीण समजून आणले होते. आता मला सून आणि मुलाच्या घरी क्षणभरही राहायचे नव्हते, पण मी काहीही करू शकत नव्हती. मी कधीही घराबाहेर पडली नव्हती, त्यामुळे परदेशातून कुठेही प्रवास करणे माझ्यासाठी क्षमतेबाहेर होते. मी रात्रभर रडत राहिली. आता मला वाटत होते की मला जणू कोणीतरी तुरुंगाच्या कोठडीत बंद केले आहे, जिथे माझ्या इच्छेचा अजिबात परिणाम होत नाही. पूर्वी मुलगा आणि सून तुझ्याशी मला बोलू देत होते, पण नंतर ते तुझ्याशी मला दोन मिनिटे बोलू देत नव्हते. मला खूप गुदमरल्यासारखे वाटत होते. मला घरी परत यायचे होते. रात्रभर रडल्यानंतर माझे डोळे सुजले होते. मी सकाळी उठली आणि मुलाला सांगितले, मला माझ्या घरी जायचे आहे. मी तुमच्यासोबत सहा महिने राहिली आहे. आता मी इथे आणखी राहू शकत नाही. मला भारतात परत जायचे आहे. तेव्हा मुलगा माझ्यावर ओरडला आणि म्हणाला, आई, तू वेडी झाली आहेस का? आई, तू भारतात जाण्याचा आग्रह धरत आहेस, जणू काही भारत जवळचे स्टेशन आहे. भारतात जायला किती पैसे लागतात हे तुला माहिती आहे का? तू आता कुठेही जाणार नाहीस. तुझ्यासाठी वेगळे तिकीट बुक करून तुला भारतात परत सोडण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नाहीत. मी काही महिन्यांनी भारतात जाणार आहे. तोपर्यंत तुला आमच्यासोबत इथेच राहावे लागेल. आणि हो आई, मला तुला एक आनंदाची बातमी द्यायची होती. तुझी सून आई होणार आहे आणि तू आजी होणार आहेस. तर तू तुझ्या सुनेला या अवस्थेत सोडून भारतात जाशील का? आई, तू आजी होणार आहेस याचा तुला आनंद असायला हवा. मुलाने मला भारतात परत पाठवण्यास स्पष्ट नकार दिला. मी दिवसभर घरकाम करायची. नंतर मी माझ्या छोट्या खोलीत येऊन बसायची, जिथे माझ्याशी बोलायलाही कोणी नव्हते. मुलगा आणि सून शनिवार आणि रविवारी बाहेर फिरायला जात होते.
आणि ते तिथूनच खाऊन पिऊन येत होते. त्यांना असे कधीच वाटत नव्हते की आई घरी कशी आहे, तिला कसे वाटत आहे, ती काय खात आहे. मुलगा आणि सुनेला यात रस नव्हता. मला मुलगा आणि सून मोलकरणीसारखे वागवत होते आणि जेवणाच्या नावाखाली थोडेसे जेवण देत होते. मोठ्या कष्टाने मी दहा महिने काढले. दहा महिन्यांत सुनेने मला घरातील सर्व कामे करायला लावली आणि तिने एकही घरकाम केले नाही. ती दिवसभर अंथरुणावर विश्रांती घ्यायची. ती माझ्याकडून काम करून घ्यायची. जेव्हा बाळ जन्माला आले तेव्हा सुनेने माझ्याकडून त्याचे सर्व कामे करून घेतली. एके दिवशी सुनेचे पाय सुजतात तेव्हा तिने मला एका भांड्यात तेल गरम करायला सांगितले आणि तिच्या पायांना मालिश करायला सांगितली. मुलगा राकेशही जवळच बसला होता. सुनेचे बोलणे ऐकून तो काहीच बोलत नाही. मी माझ्या सुनेचे बोलणे ऐकून तिथे शांतपणे उभी राहते. मग सुनेने जवळ ठेवलेला ग्लास माझ्या डोक्यावर फेकला आणि म्हणाली, तुम्ही बहिऱ्या झाला आहात का? तुम्हाला ऐकू येत नाहीये का? जा थोडे तेल गरम करून आणा आणि माझ्या पायांना मालिश करा. आतापर्यंतची कहाणी ऐकल्यानंतर मोनिकाचे अश्रू थांबत नव्हते. आई वहिनीनी तुझ्याकडून पायांची मालिश करून घेतली का? आई भाऊला तुझ्याबद्दल थोडीशीही दया आली नाही. तो तुला इतके काम करायला लावत होता. नाही बेटा, तुझा भाऊ खूप दगडहृदयी आहे. मी त्याच्यासोबत असतानाच मला हे कळले. मी किती दुर्दैवी आई आहे. मला इतका दगडहृदयी मुलगा मिळाला आहे. माझा मुलगा मोठा होऊन माझ्याशी असे वागेल असे मी कधीच स्वप्नातही पाहिले नव्हते. एके दिवशी मी घसरली आणि पडली. तेव्हा माझा पाय खूप दुखत होता. त्यामुळे मी घरातील कामे करू शकली नाही. त्यावेळी मी मुलाची काळजीही घेतली नाही, ज्यामुळे मुलगा आणि सून माझ्यावर खूप चिडले. मुलगा सहा महिन्यांचा झाला म्हणून एके दिवशी सून राकेशला म्हणाली, आता तुझ्या आईला इथे काही काम नाहीये, तिला घेऊन जा आणि कुठेतरी दूर सोड. आता आपल्या घरी कोणतेही काम उरलेले नाही. ज्या उद्देशाने आपण त्यांना अमेरिकेत आणले ते उद्देश आपले झाले आहे आणि आता त्या स्वतःच आपल्यासाठी एक समस्या बनल्या आहेत. आता त्या कोणतेही काम करू शकत नाहीत. तेव्हा राकेश म्हणतो, तू फक्त आणखी एक महिना वाट पहा. पुढच्या महिन्यात मला माझ्या ऑफिसच्या कामासाठी भारतात जायचे आहे. तेव्हा मी आईला माझ्या सोबत घेऊन जाईन. मुलाने मला भारतात आणण्यापूर्वी हे सांगितले. मोनिका आणि दीपक दोघेही कॅनडामध्ये राहायला गेले आहेत. भारतात मुलगा मला पहिल्यांदा वृद्धाश्रमात घेऊन गेला, पण वृद्धाश्रमातील लोकांनी खर्चासाठी काही पैसे मागितले, जे मुलाने देण्यास नकार दिला. तेव्हा त्याला वाटले की जर मी आईला एखाद्या वृद्धाश्रमात घेऊन गेलो तर ते माझ्याकडे पैसे मागतील, म्हणूनच तो मला मंदिरात घेऊन गेला. सुरुवातीला मला त्या शहराचे नावही माहीत नव्हते. माझ्या मुलाने मला कोणत्या शहरात आणले आहे हेही मला माहीत नव्हते. नंतर मला कळले की ते काशीचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. तो मला म्हणाला, आई तू इथे थांब, माझ्या एका मित्राला भेटल्यानंतर मी परत येईन. तो या शहरात राहतो. त्यानंतर मी तुला कोणत्या तरी आश्रमात सोडेन. मी मुलाला किती वेळा विनंती केली की मला माझ्या गावात सोड. माझे जुने घर आहे, ते माझ्या नवऱ्याचे घर आहे, मी तिथेच राहीन, मला तू आश्रमात सोडू नकोस. पण मुलाने काहीही ऐकले नाही. तो मला म्हणाला, जर मी तुला गावात एकटे सोडले तर लोकांमध्ये माझी बदनामी होईल आणि सगळे माझ्याकडे बोट दाखवतील. मी असं काही करणार नाही. काशी गावापासून खूप दूर आहे आणि मोनिका देखील भोपाळमध्ये राहते, म्हणून ती तुला कधीही शोधू शकणार नाही. त्याला माहीत नव्हते की मोनिकाचा पती दीपकची काशीला बदली झाली आहे. यानंतर जेव्हा मुलगा एकदा गेला, तो पुन्हा कधीच परत आलाच नाही. मी दिवसभर मंदिराच्या पायऱ्यांवर बसून वाट पाहिली. माझी तब्येत आधीच ठीक नव्हती आणि मला भूक आणि तहान लागली होती. नीट जेवत नसल्यामुळे मंदिराच्या पायऱ्यांवर बसून मी बेशुद्ध पडली. माझ्या आजूबाजूच्या लोकांनी आणि मंदिराच्या पुजाऱ्याने माझ्या चेहऱ्यावर पाणी शिंपडून मला पुन्हा शुद्धीवर आणले. मला खायला आणि प्यायला काहीतरी दिले. आज मुलगा आईला असहाय्य सोडून निघून गेला. त्यानंतर माझी तब्येत दिवसेंदिवस बिघडू लागली. माझ्याकडे कपडेही नव्हते, राहण्यासाठी घर नव्हते, न खाण्यासाठी अन्न. मोठ्या कष्टाने मी भिक्षा मागून पोट भरत होती. तिथून जाणारे लोक मला मंदिराच्या पायऱ्यांवर बसलेले पाहून माझ्यावर पैसे फेकून निघून जायचे. आई, आता तुला रडायची गरज नाही. मी भाऊ आणि बहिणीला असाच धडा शिकवेन. ती तिच्या भावाला फोन करते आणि म्हणते, भाऊ मी गावी गेली होती. तिथे बाबांचे एक जुने कपाट ठेवले होते. कपाटाचा काही उपयोग झाला नाही. मला वाटले की मी ते दुसऱ्या गरजूला द्यावे, निदान त्याला ते वापरायला मिळेल. जेव्हा मी ते कपाट स्वच्छ करण्यासाठी उघडले तर त्यात काही शेअर बाजाराची कागदपत्रे सापडली. मला काहीच समजले नाही, पण दीपक म्हणत आहे की हा एक जादूचा कागद आहे. वडिलांनी चाळीस वर्षांपूर्वी शेअर्स खरेदी केले होते. आज त्याची किंमत करोडोंमध्ये आहे. भाऊ, आता तू ये आणि ते शेअर्स काढून घेण्याचे काम कर, कारण त्या शेअर्समधून पन्नास ते साठ कोटी रुपये मिळतील. यासाठी तुला भारतात यावे लागेल. अरे मोनिका, तू काळजी करू नकोस. मी पुढच्या आठवड्यात भारतात येईन. तोपर्यंत तू सर्व शेअरचे पेपर्स सुरक्षितपणे ठेव. मी येऊन सर्व पैसे काढेन. भाऊ, आईलाही घेऊन ये. अरे मोनिका, आईला आणायची काय गरज आहे? ती इथे आरामात राहत आहे. तिला अनावश्यकपणे ये जा करावी लागेल आणि तरीही प्रवास करताना ती खूप थकते. तिच्या भावा आणि वहिनीमधील संभाषण ऐकून मोनिकाला खूप राग येतोय. तिला आत्ताच जाऊन भाऊ आणि वहिनी दोघांच्याही गालावर जोरात चापट मारावीशी वाटते.
पण काय करायचं, आता तिला आठवडाभर वाट पाहावी लागेल. एका आठवड्यानंतर राकेश त्याच्या पत्नीसह मोनिकाच्या घरी आले. राकेशला पाहताच मोनिकाचे रक्त उकळले. राकेशला पाहताच ती त्याच्या गालावर दोनदा जोरात चापट मारते. तेव्हा तिची वहिनी म्हणते, मोनिका तू काय करत आहेस? तू वेडी झाली आहेस का? तू तुझ्या मोठ्या भावावर हात उचलतेस? तू गांजा ओढला आहेस का? भावाशी असे कोण वागतोय? वहिनीने हे म्हणताच मोनिका वहिनीच्याही गालावर जोरात चापट मारते आणि म्हणते, तर तुम्ही माझ्या आईशी असे वागता? माझी आई ही तुझ्यापेक्षा मोठी आहे. तुम्ही माझ्या आईचे काय केलेत? राकेश ओरडून म्हणतो, मी माझ्या आईला काय केले आहे? आई माझ्यासोबत अमेरिकेत चांगल्या प्रकारे राहत आहे. ती चांगले खात पीत आहे. मी आणखी काय करावे? मी आईसाठी माझा जीव देऊ का? राकेश बोलत होता तेव्हा खोलीत बसलेल्या सावित्रीजी बाहेर येताना म्हणतात, नाही बेटा, तू माझ्यासाठी तुझा जीव का देशील? तू माझा जीव घेण्यासाठी जन्माला आला आहेस. आणि सावित्रीजींनी त्यांच्या मुलाच्या गालावर एक जोरदार चापट मारली. मुलाला दिवसा तारे दिसले. आईला पाहून मुलगा आणि सून दोघेही थक झाले. त्यांना समजले की त्यांचे रहस्य उघड झाले आहे. मोनिकाला सगळं कळलं आहे, मी आई सोबत काय केलंय ते. आणि त्याला हे देखील समजते की शेअर जे म्हणत होती ते खरे नाही. मोनिका, तू मला खोटं सांगितलंस आणि तू खोटे बोलून मला भारतात बोलावले. तू माझे खूप पैसे वाया घालवले. आता मी तुला सोडणार नाही. भाऊ, मीच तुला सोडणार नाही. मोनिका त्याची कॉलर धरून म्हणते. मग दारावर थाप पडते. मोनिका जाऊन पाहते तेव्हा इन्स्पेक्टर साहेब पोलिसांसह घरी आले आहेत. इन्स्पेक्टर साहेब, माझ्या भावाला आणि वहिनीला अटक करा. त्यांनी माझ्या आईबरोबर खूप वाईट केले आहे. माझ्या आईने मला आधीच सगळं सांगितलं आहे. पोलीस खटला दाखल झाल्यानंतर राकेश आणि त्याच्या पत्नीचे पासपोर्ट रद्द केले जातात. आता ते कधीही अमेरिकेला परत जाऊ शकणार नाही. पोलिसांनी राकेश आणि त्याच्या पत्नीला अटक केली आणि तुरुंगात टाकले. आणि त्यांनी त्यांच्याविरुद्ध आईशी वाईट वागणे, तिला मारहाण करणे, तिला अमेरिकेत नेणे, पोलीस ठेवणे असा खटला दाखल केला. आज भाऊ आणि बहिणीला तुरुंगात टाकल्यानंतर मोनिका खूप आनंदी होती. ती तिच्या आईला न्याय देऊ शकली. आईशी जे केले त्याची शिक्षा मी दोघांनाही दिली आहे. माझ्या आईशी कोणीही असे वागू शकत नाही. ती माझी आई आहे, असे म्हणत मोनिका तिच्या आईला मिठी मारते. तर मित्र आणि मैत्रिणीनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.